ह्या पद्धतीने तुम्ही कांदा बटाटा भजी बनवून बघा, छान लागते. त्यासाठी मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मिक्स करून 5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही साहित्य ॲड करायचं आहे, तर ते आहे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची घ्यायची आहे, कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडी आणि एक बटाटा घेतलेला आहे सोलून, जो आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता किसणीवरती किसून आपल्याला हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याला ठेवूया साईडला. पिठामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचे, थोडीशी हळद आणि आलं लसूण मिरची वगैरे जे आपण साहित्य घेतलं होतं ते सर्व घालायचे, मीठ घालायचं आहे चवीनुसार, बटाटा घालायचा आहे चांगला पिळून, पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ आणि थोडंसं घालायचं आहे बेकिंग सोडा आणि व्यवस्थित आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गरम तेलामध्ये भजी सोडून तळून घ्यायची, छान कुरकुरीत अशा भज्या होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात.